विद्यार्थ्यांच्या राडेबाजीला आवर घाला, खंडाळा येथील राजेंद्र विद्यालय प्रशासनाची पोलिसांकडे निवेदनाद्वारे मागणी. खंडाळा शहरात शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या राडेबाज संस्कृतीत वाढ होत आहे. त्यामुळे खंडाळ्याच्या सार्वजनिक शांततेला ग्रहण लागले की काय अशी भीती सामान्य नागरिकांमधून व्यक्त होऊ लागली आहे. या तरुणांना पालकांनी व पोलीस प्रशासनाने वेळीच आवर घालावा यासाठी राजेंद्र विद्यालयाच्या प्रशासनाने निवेदन देत सुरक्षेच्या उपाययोजना करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. अलीकडच्या काळात तालुक्यात झालेल्या औद्योगिक कृषी क्रांतीने लोकांचे राहणीमान उंचावले आहे. परिणामी तालुक्यातील व बाहेरून शिक्षणासाठी येणारी मुले दुचाकी, चारचाकी घेऊन शाळा महाविद्यालयांच्या मार्गावरून सुसाट वेगाने धावत असल्याचे चित्र दिसत आहे. दुचाकीवरून ट्रिपल सीट वेगाने जाणे, कर्णकर्कश हॉर्न वाजवत गर्दीतून वेडीवाकडी वाहने चालवणे, महिला व मुलींची टिंगलटवाळी करणे यातून गावागावातील विद्यार्थ्यांमध्ये गटबाजी निर्माण होत आहे. किरकोळ कारणावरून एकामेकांत वाद निर्माण होत आहेत. या वादाचे रूपांतर भांडणे व मारामारीत होणे हा नित्याचा प्रकार झाला आहे. या घटनांमुळे शालेय विद्यार्थिनींमध्ये व सामान्य मुलांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही गुंड प्रवृत्तीचे तरुण शालेय विद्यार्थ्यांना मारहाण, राडेबाजी करण्यास प्रवृत्त करत असल्याचे दिसत आहे. अशा राडेबाज व दुष्ट प्रवृत्तींना पोलिसांनी आवर घालण्यासाठी राजेंद्र विद्यालय प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत या राडेबाजीवर आवर घालण्याची मागणी केली आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.